नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे कर्नाटका सीईटीचा फॉर्म या ठिकाणी रिओपन झालेला आहे. कर्नाटका सीईटीचा फॉर्म कोणत्या विद्यार्थ्यांनी भरावा, कर्नाटका सीईटीचा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहेत, यासाठी साधारणतः किती फी असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी या राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे बेनिफिट्स तुम्हाला मिळतील का नाही मिळणार, त्याचबरोबर या राज्यामध्ये तुम्हाला कितीपर्यंत साधारणतः वार्षिक खर्च येऊ शकतो MBBS, BDS, BMS आणि BHMS या संदर्भातला आपण आजचा हा व्हिडिओ बनवणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे काही व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओज या ठिकाणी पाहता येतील. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेपूर्वी कर्नाटका सीईटीचा या ठिकाणी फॉर्म भरलेला होता त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तो फॉर्म मध्ये तुम्हाला तुमचा नीटचा रोल नंबर या ठिकाणी काय करायचा आहे, अपडेट करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कर्नाटका सीईटी सेलच्या वेबसाईटवर या ठिकाणी जायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेपूर्वी MBBS, BDS, BMS आणि BHMS साठी ऍडमिशनसाठी फॉर्म भरलेला होता त्या विद्यार्थ्यांसाठी मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत त्यांना काय करायचं आहे, हा फॉर्म अपडेट करून घ्यायचा आहे. साधारणतः आजपासून फॉर्म चालू झालेला, ओपन झालेला आहे, तर 8 जुलै पर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, लिंकवर क्लिक करून, आता ही जी लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही काय करायचं आहे, 11 वाजेपर्यंत हा फॉर्म अपडेट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत भरलेला नाहीये किंवा ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक 4 लाखापेक्षा जास्त आहे त्या विद्यार्थ्यांना BMS करायचा आहे किंवा BHMS करायचा आहे, BDS करायचा आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा रँक 2 लाखापेक्षा जास्त आहे आणि 3 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना ज्यांना MBBS करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी कर्नाटका हे राज्य अत्यंत चांगलं आहे, कारण की हे महाराष्ट्रालगतचं राज्य असल्यामुळं. दुसरं महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना नवीन रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी 7 जुलै रोजी दुपारी 1 वाजता ते 10 जुलै सकाळी 11 वाजेपर्यंत काय होणार आहे, हा फॉर्म ओपन राहणार आहे. यासाठी तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांना करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना साधारणतः जे डॉक्युमेंट लागणार आहे ते खालीलप्रमाणे लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10वीचं मार्कशीट लागणार आहे, 12वीचं मार्कशीट लागणार आहे, नीटचं ऍडमिट कार्ड लागणार आहे, नीटचं मार्कशीट लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागणार आहे व्हाईट बॅकग्राऊंडचा, student left hand thumb impression लागणार आहे, व्हाईट पेपरवर तुमचं लेफ्ट हँड थंबचं इम्प्रेशन द्यायचं आहे, मदर आणि फादर मदर किंवा फादर दोघांपैकी एकांची तुम्हाला काय करायचं आहे, लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन लागणार आहे किंवा त्यांची साईन लागणार आहे आणि स्टुडंट सिग्नेचर एका व्हाईट पेजवर तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यासाठी काही डिटेल्स पण या ठिकाणी फिल करावे लागणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला candidate name, complete permanent address with pin code, mother name, father name, तुमचा ब्लड ग्रुप, रिझर्वेशन कॅटेगरी तुमची जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे, कास्टचं नेम टाकायचं आहे, candidate mobile number, candidate email ID आणि पॅरेंट मोबाईल नंबर. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमचे अकॅडमिक्स डिटेल्स या ठिकाणी फिल करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये अकॅडमिक्स डिटेल्स खूप महत्वाचे आहेत आणि याच्यामध्ये पहिली ते 12वी पर्यंतची तुमची जी शाळा आहे त्या शाळेचं नाव विथ ऍड्रेस, कोणत्या वर्षी तुमचं पहिलीपासून ते 12वी पर्यंत शिक्षण झालेलं आहे, कोणत्या वर्षी संपलेलं आहे आणि पासिंग इयर कोणता आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी टाकायच्या आहेत. म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वी एवढ्यापर्यंत तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन या फॉर्म मध्ये काय करायचे आहे, फिल करायचे आहे. या फॉर्मचा देखील सॉफ्ट कॉपी आपण तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आम्ही पाठवणार आहोत. त्याचबरोबर या कर्नाटका राज्यामध्ये तुम्हाला जर तुमच्या कास्ट कॅटेगरीचा बेनिफिट्स घेता येतो का, तर मी स्पष्ट सांगतो, जर तुम्ही ऑल इंडिया प्रोसेसमधून गेले, एमसीसीच्या राऊंडमधून गेले किंवा A22C333च्या राऊंडमधून गेले तरच तुम्हाला या राज्यामध्ये काय करणार येणार आहे, तुमच्या कास्ट कॅटेगरीचा बेनिफिट्स घेता येणार आहे. सदर स्टेट हे ओपन स्टेट असल्यामुळं तुम्ही तुमच्या कास्ट कॅटेगरीचा, समजा महाराष्ट्रामध्ये तुम्ही SC, ST, OBC किंवा SCBC कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्या राज्यामध्ये, कर्नाटका राज्यामध्ये ऍज अ ओपन कॅन्डिडेट तुम्ही कन्सिडर केले जाता. याच्यासाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये तुम्हाला 150 मार्क्स असणं गरजेचं आहे. 150 मार्क्स जर तुम्हाला असतील तरच तुम्ही हा राज्याचा फॉर्म भरू शकता, नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार नाहीयेत. त्याचबरोबर तुम्हाला ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, EWS कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्यांना 144 मार्क्सपेक्षा जास्त मार्क्स असणं गरजेचं आहे आणि जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीचे आहेत त्यांना 113 मार्क्सपेक्षा जास्त मार्क्स असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी क्वालिफाईंग मार्क्सच्या खाली त्यांना मार्क्स आहे तर त्या विद्यार्थ्यांनी पेशन्स ठेवायचा आहे. क्वालिफाईंग कट ऑफ कमी होणार आहे आणि कट ऑफ कमी झाल्यानंतर तुम्हाला या राज्यात किंवा इतर कोणत्याही राज्यामध्ये BMS, BHMS साठी ऍडमिशन मिळू शकतं. तसेच या राज्यामध्ये तुम्हाला दोन कोट्यामध्ये अप्लाय करता येतं, एक अदर स्टेट कोटा आणि एक मॅनेजमेंट कोटा. याची देखील फी स्ट्रक्चर वेगवेगळं आहे. याची पूर्ण डिटेल माहिती तुम्ही आमच्या ज्यावेळेस पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हाल त्यावेळेस तुम्हाला आम्ही या ठिकाणी देणार आहोत. कर्नाटका राज्यातील तुमच्या मार्कावर तुम्हाला कोणतं कॉलेज महाराष्ट्र बाउंड्री लगत मिळू शकतं याची देखील तुम्हाला आम्ही डिटेल लिस्ट या ठिकाणी देणार आहोत. याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटका CETचा फॉर्म भरायचा आहे याच्यासाठी 2500 रुपये चलन आहे. 2500 रुपये चलन तुम्ही भरून कर्नाटका सीईटीचं रजिस्ट्रेशन करू शकता. अचूकरित्या जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा तुम्हाला अगदी एकदम प्रॉपरली जेन्युनली तुम्हाला जर हा फॉर्म खूप चांगल्या पद्धतीनं अचूकरित्या भरायचा असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्याचबरोबर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी होऊ शकता. कर्नाटक राज्याची काउन्सिलिंग, महाराष्ट्र राज्याची काउन्सिलिंग, ऑल इंडिया कोट्याची कुठलीही काउन्सिलिंग, कुठल्याही राज्याची आमची काउन्सिलिंगची फीस फक्त 5000 रुपये आहे. त्यामुळे तुम्हाला कोणताही एक्स्ट्रा चार्ज या ठिकाणी लागणार नाहीये. तर त्यामुळे तुम्ही आमचा फायदा घ्या आणि या कर्नाटका राज्याचा फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरा. ज्या विद्यार्थ्यांना मार्क 300 पेक्षा कमी आहेत या विद्यार्थ्यांनी, सर्व विद्यार्थ्यांनी कर्नाटका सीईटीचा फॉर्म प्लॅन बी साठी भरणं गरजेचं आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर हा व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.